सण उत्सव असो किंवा मधल्या वेळेत लागणारी छोटीशी भूक असो, प्रत्येकालाच काही ना काही स्नॅक्स तर हवंच असते. त्याकरिता आज आपण बनवतोय ओल्या नारळाचा वापर करून अगदी खमंग आणि खुसखुशीत कोकोनट कुकीजलाही मागे पाडणारे शंकरपाळे. अगदी साधी, सोपी आणि प्रमाणबद्ध रेसिपी आहे. बऱ्याच जणांच्या शंकरपाळी तेलात विरघळते किंवा तेलकट होते किंवा कडक होते, असं काहीही होऊ नये यासाठी भरपूर टिप्स दिल्या आहेत. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी प्रथम इथं अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखरेमध्ये अर्धा कपच इतकं पाणी घालायचं आणि गॅस चालू करून हे आपल्याला पाणी फक्त वितळवून घ्यायचं आहे, याचा पाक वगैरे बनवायचा नाही. साखर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळली, याला थोड्या वेळासाठी थंड व्हायला बाजूला ठेवून देऊ. इथे एका ताटामध्ये मी दोन कप इतका मैदा घेतलेला आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घेतलं. हे सर्व चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता कडल्यामध्ये इथं पाव कप इतकं साजूक तूप घेतलेलं आहे, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. याला सुद्धा चांगलं कडकडीत गरम करायचं आणि हे कडकडीत तुपाचं मोहन या मैद्यावरती घालायचं. प्रथम हे गरम आहे त्यामुळे एखाद्या चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्या. तूप थोडंसं थंड झालं मग हाताने हे तूप चांगलं पिठाला चोळून चोळून लावून घ्यायचं. असं आपण कडकडीत गरम तूप चांगलं चोळून चोळून पिठाला लावल्यामुळे शंकरपाळी अगदी मस्त खुसखुशीत होते. आणि बघा परफेक्ट असं हे आपलं मोहन पडलेलं आहे. मूठ बांधली तर अगदी परफेक्ट बांधली जाते. इथपर्यंत पिठाला हे मोहन चोळून चोळून लावून घ्यायचं. तर आता आज आपण इथं कोकोनट शंकरपाळी बनवतो. तर त्यासाठी इथं मी अर्धा कप ओला नारळाचा किस घेतलेला आहे आणि हा किससुद्धा या मैद्यामध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा. जरी आपण इथं ओला नारळ वापरला असेल तरीसुद्धा ही शंकरपाळी पंधरा दिवस व्यवस्थित टिकते, अजिबात खराब होत नाही, वास वगैरे सुद्धा लागत नाही. आणि कोकोनट कुकीज असतात ना, अगदी त्याच चवीची म्हटलं ना तरी ही शंकरपाळी बनते. चांगलं मिक्स करून घेतलं पिठामध्ये की आता जे आपण साखरेचं पाणी करून ठेवलं होतं ना ते अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ चांगलं सॉफ्टसर मळून घ्यायचं. इथं साखर, पाणी आणि मैद्याचं एकदम परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे जेवढा आपण पाणी मैदा वगैरे घेतलं हे अगदी परफेक्ट आहे. आणि थोडं थोडं मै या मैद्यामध्ये पाणी घालून मी हे पीठ चांगलं सॉफ्टसर मळून घेतलेलं आहे. हे बघा मस्त असं सॉफ्टसर पीठ मळून घेतलेलं आहे, सर्व पाणी याच्यामध्ये यूज झालेलं आहे. आता आपल्याला याला भिजत वगैरे ठेवायची आवश्यकता नाही, लगेचच आपण शंकरपाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी एक गोळा काढून घ्यायचा आणि गोल गोल करून घ्यायचा. आता हे लाटण्यासाठी आपल्याला तेल किंवा पीठ लावायची आवश्यकता नसते. अगदी छान असं आपलं पीठ भिजवलेलं आहे आपण हे लगेचच लाटून घेऊयात. तर खूप पातळसुद्धा पोळी लाटायची नाही आणि खूप घ जाडसुद्धा लाटायची नाही. बघा, याप्रमाणे ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता आपण कट लावून घेऊया. तर मी इथं चौकोनी कट्स लावणार आहे, त्यामुळं अगोदर अशा उभ्या लाईन मारून घेतल्या. थोडासा असा वाकडा तिकडा भाग होता तो असा बाजूचा कट करून घेतलेला आहे आणि अशा आडव्यासुद्धा रेषा मी ओढून घेतलेल्या आहेत. याप्रमाणे ह्या शंकरपाळ्या कट झाल्या की अशा एखाद्या ताटावरती सेपरेट सेपरेट करून ठेवायच्या आणि बाकीच्या सर्व शंकरपाळ्यासुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण शंकरपाळी तळून घेऊयात. तर शंकरपाळी तळताना तेल खूप गरम नसावं, तेल खूप थंडही नसावं. तेल खूप गरम असलं की पटकन शंकरपाळीचा रंग बदलतो आणि आतून ती कच्ची राहते. तेल खूप थंड असेल तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळू शकते, त्यामुळे तेलामध्ये शंकरपाळी टाकताना तेल मीडियम गरम असावं आणि शंकरपाळी आपण अगदी मंद गॅसवरच तळणार आहोत. शंकरपाळी टाकल्या टाकल्या लगेचच चमचा लावायचा नाही. शंकरपाळी थोडीशी सेट झाली की मग चमचा लावायचा आणि सतत असं हलवत राहायचं, म्हणजे शंकरपाळी सर्व बाजूनी एकसारख्या रंगावर मस्त अशी तळली जाते आणि छान आतून सुद्धा मस्त खुसखुशीत तयार होते. त्यामुळे हाय फ्लेम न करता अगदी मंद गॅसवरच शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर पाहू शकताय काय मस्त रंग आलेला आहे, सर्व बाजूने एकसारखा रंग आलेला आहे. हलक्या सोनेरी रंगावर अशी शंकरपाळी तळून झाली की आपण लगेचच याला काढून घेणार आहोत. तर पाहू शकताय काय मस्त रंग आलेला आहे. शंकरपाळी खाली काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे याच रंगावर आपल्याला शंकरपाळी काढून घ्यायची आहे. आणि पाहू शकताय तेलामध्ये शंकरपाळी अजिबात विरघळलेली नाही, छान अशा शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बाकी सर्व शंकरपाळ्यासुद्धा मी याचप्रमाणे तळून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.